त्यांनी सांगितलं औषधाची बाटली दाखवली मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. उलट आपले लोक म्हणतात महाराज तुम्ही काय करू नका, जीवाचं होईल.
<laughs>
लोकं परत कीर्तनाला बोलवतील सप्त्यामध्ये, त्यांना 100% बोलवणार आहे. अशी परिस्थिती हे त्यांना माहिती आहे सगळ्याच. हे जे शेअर मार्केटिंग वाले आहेत ना, एका महिन्यात का गेले बरं सगळे निघून? 15 दिवसाच्या आतमध्ये सगळे पळून गेले, गेले का नाही?
हो.
मग हे विचारानं झालेलं. आता तुमचा जो प्रश्न होता ना की हे कुठं लॉस झालेत का, आता हे आज कसं करणार आहे? आता जर ते खेळले असते वरती तर थार गाड्यामध्ये फिरले असते. जो माणूस कापड दुकानामध्ये रोजंदारीवरती जातो तो जर चार चाकी गाडीतनं फिरायला लागला, त्याची परिस्थिती जर सुधारली तर आपण काय समजायचं मग? एवढं इन्कम आहे का त्याच्यामध्ये, एवढं प्रॉफिट आहे का त्याच्यामध्ये? आपलाच पैसा घेतला, आपल्या गाड्यातनं त्यांनी प्रॉपर्टी केल्या. सुरुवातीला आवक होती अशी, कारण मी बोललो ना त्यांच्यामध्ये. पण आता शेअर मार्केटिंगवाले काही लोक आहेत ना आमचे काही मित्र आहेत पुण्यासारख्या ठिकाणी काम करतात, त्यांना विचारलं मी सगळं. पण ग्रामीण भागामध्ये काय झालं, जी आवक चालू होती त्याच्यातनंच पैसे देत होते ते. आवक बंद झाली, लोकांचा विश्वास उडाला, ठप्प झालं. त्याच्यातनं त्यांना जेवढ्या जेवढ्या प्रॉपर्ट्या करायच्या होत्या तेवढ्या प्रॉपर्ट्या केल्या. कुणाच्या नातेवाईकाच्या नावावर केली, काय काय जमिनी घेतल्या, गाड्या घेतल्या, पुण्यासारख्या ठिकाणी फ्लॅट घेतले. आपल्याच पैशातनं सगळी गुंतवणूक झालेली आहे. पैसा कुठेही लॉस झालेला नाही. म्हणजे कुठेतरी भरला आणि लॉस झाला अजिबात नाही. हे डोक्यातून काढून टाका. आपल्याला जे पंक्चर करतात ना गावातले काही त्यांचे प्यादे की नाही हो त्याने वरती लावला आणि तो लॉस झाला आणि त्याच्याकडे काय, अजिबात नाही. पण हे कधी होणार आहे सगळं? जोपर्यंत त्याची चौकशी होत नाही. आपल्या पुढे दोन मार्ग आहेत. म्हणजे मी गावागाव लोकांना जे सांगतोय, 8 तारखेला आम्ही आंदोलन केलं, आम्ही अक्षरशः त्या अधिकारी, तुम्ही सगळ्या क्लिपा वगैरे बघितल्या असेल. आपले ज्ञानेश्वर कातकडे त्यांची तुम्ही क्लिप बघितली असेल की काय पद्धतीनं पोलिसांना बोलले ते. म्हणजे यांचं पितळ आपल्याला उघडं केल्याशिवाय पुढे आपण जाणार नाही. याच्या दोन मार्ग आहेत आता. एक मार्ग घरात शांत बसणे, विषय सोडून देणे, पैसे पण सोडून देणे, हा एक मार्ग आहे. म्हणजे हरणाच्या शिंगाला आपण जुने लोक म्हणतात ना, तो एक मार्ग आहे. आणि पुन्हा ते सोडून द्यायचं आणि पुन्हा 2-4 महिने ते सगळे आपल्या अवतीभोवती गाड्या घेऊन फिरणार आहे. अहो, 10-10 गुंड घेऊन गावामध्ये फिरतात ते लोक. त्यांच्या मळ्यांमध्ये शेतांमध्ये कडे घातलेले आणि बाळ्या घातलेले कुठून आहे लोक सगळे? कशासाठी? तुम्ही आमचीच पोरं आहेत ना, बरोबर आहे का नाही? शेतकऱ्याचीच पोरं आहेत की नाही? आपल्या समोरच लहानची मोठी झाली की नाही? अजूनही माझं म्हणणं आहे, मला परवा दिवशी मोर्चानंतर दुपारनंतर एक निरोप आला की सर वडिलांचं आईचं नाव टाकायला सांगू नका. मध्यस्थामार्फत आला, तो काय बोलला नाही. मी येतो, मी पैसे देतो. मी म्हटलं बघ तू व्याज देऊ नको लोकांचं, तू मुद्दल दे. एका टप्प्यात देताना आले ना मंदिराच्या समोर ये, मंदिराच्या समोर ये आणि मंदिराच्या समोर आपण सगळे गाव बसू. तू आमचाच आहे, तुला कोणी मारून टाकणार नाही, आम्ही जबाबदारी घेतो. टप्प्यात 2 टप्पे कर, पण लोकांचे पैसे दे. कसे दे? थांबतील ना लोक, इतके दिवस थांबलेत ना, थांबतील ना. अरे कोणाच्या आता यांनी सांगितलं की मुलीच्या लग्नासाठी ते पैसे मी जमा केले, कुणी घर बांधायसाठी जे पैसे होते, घर बांधायसाठी पैसे जमा केले होते. ह्या बहादरला वाटलं की 10 लाखात घर किती मोठं होणार आहे, हे 10 लाख जर गुंतवले तर 20 लाख किती जर मोठं घर बांधता येईल आपल्याला. बाबा गेले आणि दक्षिणा गेल्या.
काहीच करता नाही आलं ना आपल्याला. त्याच्यामुळे त्याला म्हटलं की तू ये आणि टप्प्याटप्प्याने लोकांचे पैसे दे. आम्हाला तुला जेलमध्ये घातलं पाहिजे, तुझा घरचं बाप जेलमध्ये गेला पाहिजे, आई जेलमध्ये गेली पाहिजे, बायको भाऊ गेले पाहिजे. आम्हाला बिलकुल तसं आम्हाला अपेक्षित नाही, आम्हाला करायचं नाही ते. पण तू पैसे न देता जर तू मोगमपणे फिरत असेल, 2 महिन्यांनी येऊन पुन्हा आमच्या उरावरती नाचत असेल आमच्या लोकांच्या, तर मात्र मग तुला तुझ्या कुटुंबासह जेलमध्ये आम्हाला घालावं लागेल. दोन पर्याय आहेत आपल्याकडे. एक पर्याय सांगितला तसा, काहीच करायचं नाही, सोडून द्या. दुसरा पर्याय, जे काय आपल्याकडे पुरावे असतील, मग पावती असेल, ट्रान्झॅक्शन असेल ऑनलाईन फोनपेचं, चेक दिले असतील, ते घ्यायचे, पोलीस स्टेशनला आपल्याला जायचं, पोलीस स्टेशनला फिर्याद द्यायची. आता ज्याने आपल्याला एवढं लुटलं त्याला मोकळं का सोडायचं आपण?
बरोबर.
का सोडायचं मला सांग? आणि तुमचं खूपच मन मोठं असेल, नको भाऊ जाऊ द्या, नाही करायची मला फिर्याद, मग त्याला काही आमच्या आम्हाला आम्ही काय फार फोर्स करत नाही. माझा एकही रुपया गुंतलेला नाही, कारण माझ्याकडे पैसेच नाही, त्याच्यामुळे मी काय गुंतवलेलेच नाही, बिलकुल नाही. पण मी एक रुपया न गुंतवता देखील आपण गावागावामध्ये जातो, तुम्ही अडचणीमध्ये आहे, लोक अडचणीमध्ये आहेत. उद्या लोकांनी वेगळ्या पद्धतीचा निर्णय करू नये. काही गावाचं गाव बसलेलं आहे, ठाकूर गाव अख्खं गाव आहे, राक्षी अख्खं गाव आहे, रावतळे कुरडगाव अख्खं गाव आहे, कोळगाव.
बाभळगाव अख्खं.
आमचं शेजारीच आहे.
कोणता माणूस आहे बाभळगावात त्याचे पैसे नाही तो.
दुसरं असं की त्यांनी हातावर पैसे दिले बऱ्याच लोकांनी विश्वासाने, काही पुरावा नाही. बचत गटाच्या महिला बघितल्या मी कोळगाव मधल्या, एकही चिठ्ठी नाही, साधी चिठ्ठी हातावरची आहे. त्याच्यात आता असे 3-4.